कल्याण शहर सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळाचा दोन हजार तेवीस चोवीसचा बक्षीस वितरण सोहळा संपन्न. ऐतिहासिक कल्याण नगरीतील कल्याण ग शहर सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळ हे गेल्या चौतीस वर्षांपासून कार्यरत आहे. या महामंडळाकडे कल्याण पूर्व आणि पश्चिम तर मोहने आंबिवली आणि मांडा टिटवाळा विभागातील तब्बल चारशे चौतीस सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांची नोंद असून शहरातील मंडळांनी कायदा सुव्यवस्था राखून गणेशोत्सव हा चांगल्या पद्धतीने साजरा व्हावा आणि मंडळांनी सामाजिक चळवळीतील सुंदर सुबक देखावे सादर करून जनतेमध्ये जनजागृती करावी असं या महामंडळाचे उद्दिष्ट आहे. तर महामंडळाकडून सार्वजनिक मंडळांनी इको फ्रेंडली मूर्ती आणि देखाव्याला जास्त प्राधान्य दिलं पाहिजे असं महामंडळाचे माजी अध्यक्ष राकेश मुथा यांनी यावेळी सांगितलंय. यासाठी मंडळांना प्रोत्साहन मिळावे याकरिता दरवर्षी महामंडळाच्या वतीने गणेशोत्सव दरम्यान गणेश दर्शन स्पर्धेचं आयोजन केलं जातं. या स्पर्धेत सुबक सुंदर गणेश मूर्ती आणि सजावट करणाऱ्या मंडळांना बक्षीस वितरण सोहळ्याचं आयोजन माजी अध्यक्ष राकेश मुथा यांच्या अध्यक्षतेखाली के सी गांधी शाळेच्या सभागृहात करण्यात आलं होतं. यावेळी कल्याण पूर्वेतील सुबक गणेश मूर्तीसाठी सहा मंडळ, पश्चिमेतील सजावटीसाठी सहा मंडळ आणि मोहनी आंबिवली सजावटीसाठी पाच मंडळ, गणेश मूर्तींसाठी पाच मंडळ तसेच मांडा टिटवाळा विभागातील गणेश मूर्तींसाठी चार मंडळ आणि सजावटीसाठी चार मंडळ, गणेश दर्शन स्पर्धा निकालात विजेत्या छत्तीस मंडळांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते रोख रक्कम आणि स्मृतिचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलंय. यावेळी प्रमुख पाहुण्या म्हणून आमदार गणपत गायकवाड यांच्या पत्नी सुलभा गायकवाड या आवर्जून उपस्थित होत्या. तर महामंडळाचे नवनिर्वाचित अध्यक्ष वरुण पाटील, महामंडळाचे संस्थापक प्रदीप नातू, विजय कडव, अभिमन्यू गायकवाड, राजा सावंत, प्रतीक पेणकर आणि सल्लागार सुभाष पेणकर, वैभव हरदास, मिलिंद सावंत, नैना भोईर, वंदना मोरे यांच्यासह अनेक पदाधिकारी, सदस्य आणि मंडळाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बक्षीस वितरण सोहळा कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुनील बेंद्रे आणि उमाकांत चौधरी यांनी सुंदररित्या केलं. तर शेवटी माजी अध्यक्ष राकेश मुथा यांनी उपस्थितांचे आभार मानले.
या ठिकाणी आभार प्रदर्शित करतो.
कल्याण शहर सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळ याच्या अध्यक्षपदी राहणं म्हणजे फार मानाची गोष्ट आहे आणि ती संधी मला मिळाली होती. त्याबद्दल मी मंडळाचे जेवढे संस्थापक आहेत त्यांचं खरोखर मनापासून आभारी आहे. आणि मी मला असं वाटतं की मी खूप चांगल्या पद्धतीने काम केलं आहे. त्याचबरोबर आत्ता जे नवीन अध्यक्ष आले आहेत ते माझ्यापेक्षाही चांगल्या पद्धतीने काम करतील अशी मी त्यांना शुभेच्छा देतो.
आपण आता प्रथेप्रमाणे मला वाटतं हा बक्षीस समारंभाचा, सत्कार समारंभाचा.
आणि आमचे नवीन अध्यक्ष वरुण पाटील यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो, त्यांना शुभेच्छा देतो.